नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सायली अर्जुन या जोडी व्यतिरिक्त सर्वच कलाकार हे घराघरात लोकप्रिय झाले. सध्या या मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच या मालिकेतील एका लोकप्रिय अभिनेत्याचे स्टार प्रवाहाच्या दुसऱ्या मालिकेत एंट्री झाली आहे. तर ठरलं तर मग या मालिकेत राकेश किल्लेदार ही भूमिका साकारणारा अभिनेता अपूर्व रांजणकर याची स्टार प्रवाहाच्या आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत एंट्री झाली आहे. अपूर्वने याबद्दल स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. सध्या आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत कुकडी शो सुरू आहे आणि त्याचं सूत्रसंचालन अभिनेता अपूर्व रांजणकर करताना दिसतोय. ही मालिका प्रवाह दुपार अंतर्गत सोमवार ते शनिवारी दुपारी 2:30 वाजता प्रसारित होते. तर तुम्हाला स्टार प्रवाहवरील आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.